नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. हे शब्द आपण वाचाल त्यावेळी अमेरिकेत नियोजित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधीचा सोहळा सुरू होणार असेल. वातावरणात -11 अंश सेल्सिअसच्या आसपास तीव्र गारठा राहणार आहे. त्यामुळे हा कार्यक्रम मोकळ्या मैदानावर न घेता रोटुंडाच्या आत घ्यावा लागत आहे. देशभरातून हजारो ट्रम्प भक्त येत असले तरी त्यांच्यात एवढा उत्साह दिसत नाही असे लोक बोलतात. गेल्या निवडणुकीत ट्रम्प यांचा पराभव झाल्यावर बऱ्याच दंगलखोरांनी US कॅपिटलवर हल्ला केला होता. त्यांच्यापैकी काहींना शपथविधीसाठी हजर राहण्याची परवानगी मिळालेली आहे. एकूणच ट्रम्प यांच्या आगमनाची दुंदुभी आता वाजत असून पुढील 4 वर्षे ट्रम्पशाहीच राहील यात शंकाच नाही. ट्रम्प हे पक्के राष्ट्रवादी आहेत. अमेरिका फर्स्ट हे त्यांचे ब्रीद वाक्य आहे. त्यामुळे ट्रम्प यांची धोरणे अमेरिकेच्या फायद्यासाठीच असतील आणि त्यातल्या त्यात अमेरिकेतील श्रीमंतांच्या फायद्याची असतील हे आपण समजून घेतले पाहिजे. गेल्या वेळी ट्रम्प निवडून आल्यावर त्यांनी अमेरिकेतील अनेक उद्योगधंदे परत सुरू करण्यासाठी चालना दिली होती. त्यामुळे रोजगार वाढला होता. जे उद्योगधंदे अमेरिकेमधून चीनमध्ये गेले होते त्यांना पुन्हा अमेरिकेत आणण्यासाठी ट्रम्प यांनी जबरदस्त मोर्चेबांधणी केली होती. चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर कर लावला होता. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे अमेरिकेत घुसखोरी करणाऱ्यांना त्यांच्या देशात पाठवण्याबाबत ट्रम्प कडक भूमिका घेऊ शकतात. आजच्या घडीला ट्रम्प यांचा कारभार सुरू झाल्यावर जागतिक परिस्थितीतही बराच फरक पडणार आहे. आता युरोपियन राजकारणातही ट्रम्प सारखे उजवे राष्ट्रवादी वाढू शकतात. रशिया, युरोप आणि अमेरिका यांचा संबंधही मोठा वेगळा आहे. युरोपातील अनेक देश रशियातील तेल व नैसर्गिक वायूवर अवलंबून आहेत. आता ट्रम्प यांचे राज्य सुरू झाल्यावर युक्रेन रशिया युद्धाचे काय होईल हाही प्रश्नच आहे. ट्रम्प सत्तेवर येण्याआधीच इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यातील लढाई थांबलेली आहे. अमेरिकन सैन्य इतर राष्ट्रांसाठी पाठवण्यात येणार नाही हे ट्रम्प यांचे धोरण सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळेच युद्धजन्य परिस्थितीमध्ये फरक पडू शकतो. ट्रम्प यांनी आपल्या पंतप्रधानांना शपथविधीचे निमंत्रण दिलेले नाही. मोदीजी ट्रम्पला आपला खास मित्र मानतात, तरीही त्यांना निमंत्रण का नाही हे कोडेच आहे. गेल्या वेळी अब की बार ट्रम्प सरकार हा नारा मोदीजींनी दिला होता, पण त्यावेळी ते आले नाहीत. यात एका बाबीचा उल्लेख आपण जरूर केला पाहिजे, तो म्हणजे अमेरिकेत रिपब्लिक आणि डेमोक्रॅटिक हे दोन पक्ष आहेत. सत्तेवर कुणीही असले तरी अमेरिका आपला फायदा कसा होईल हेच बघत असते. डेमोक्रॅटिक पक्षाने तर अनेकदा मानवी हक्क, धार्मिक बाबी, काश्मीरचे फुटीरतावादी याबद्दल भारतावर टीका केलेली आहे.
रिपब्लिकन पक्ष मात्र याच्या विरुद्ध आहे, हेही महत्वाचे आहे. ट्रम्प स्वतः एक मोठे उद्योगपती आहेत आणि सध्या एलन मस्क नावाचा अजून एक अमाप पैसेवाला उद्योगपती ट्रम्प यांचा पाठीराखा आहे. जगात अनेक उद्योगपती राजकीय नेत्यांच्या जवळचे असतात. त्यापैकी काही आपली मोठ्या राजकीय नेत्याशी किती जवळीक आहे हे दाखवत मिरवत असतात. मस्क सध्या तरी ट्रम्प यांच्या मागे पुढे दिसतात. मात्र मस्क यांच्या व्यावसायिक हितसंबंधाचा विचार केला तर त्यांना चीन जास्त महत्वाचा आहे. ट्रम्प यांनी कारभार हाती घेतल्यावर मस्क यांना किती महत्व मिळते हे पाहणे महत्वाचे ठरेल. मस्क यांचे महत्व वाढणे ट्रम्प चालू देतील असे वाटत नाही. त्यामुळेच मस्क भविष्यात फारसा प्रभाव पाडू शकतील असे वाटत नाही. आपल्या भारतातही काही उद्योगपती आपल्या फायद्यासाठी सरकारची धोरणे बदलवू शकतात, हे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण सर्वांनी बघितलेले आहे. तसा प्रकार अमेरिकेत चालेल की नाही, ट्रम्प तो चालू देतील की नाही ते भविष्यात दिसेल. ट्रम्प यांचा एकसूत्री कार्यक्रम म्हणजे अमेरिका व अमेरिकेची अर्थव्यवस्था मजबूत करणे आहे. त्याबरोबरच सरकारच्या वाढलेल्या खर्चावर नियंत्रण आणणे आणि आपल्या शेवटच्या कारकिर्दीत अमेरिकेच्या हितासाठी जबरदस्त प्रयत्न करणे हे ट्रम्प यांच्या कार्यातील महत्वाचे पाऊल असणार आहे. भारतातर्फे ट्रम्प यांना शुभेच्छा आहेतच. ट्रम्पशाही झेलण्यासाठी 4 वर्षे जगाने तयार राहावे हाच त्यांना म्हणजेच ट्रम्प यांना शुभेच्छा देताना जगाला दिसणारा संदेश असेल. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.